मात्र आता याच पहलगामच्या हल्ल्यावरनं Sanjay Raut आंनी तिखट शब्दात केंद्राचा समाचार घेतलाय. हा हल्ला झाल्यावर चोवीस तासातच पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे होता. बाकीचे राष्ट्र ताबडतोब उत्तर देतात, आम्ही काय केलं असा सवाल त्यांनी केलाय. पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी धरणं बांधावी लागतील असंही राऊतांनी म्हटलंय. तर युट्यूब चॅनल बंद करून काय होणार, याला बदला म्हणतात का, असे प्रश्न राऊतांनी उपस्थित केलेत.
भारतीय जनता पक्षाच्या अनेक संस्था, संघटना समाज माध्यमांवर राजकारण करताय. हा हल्ला झाल्यावर पहिल्या चोवीस तासामध्ये पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे होता. जगभरात याच पद्धतीने बदला घेतला जातो जगभरात. आणि गेले सात दिवस मोदींचे चित्र आम्ही पाहतोय, प्रधानमंत्र्यांची, की ते सैन्य अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर ते बैठका घेतात, चर्चा करताय. याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे. जी स्वतःला बलवान समजतात किंवा छप्पन्न इंचाच्या छातीवाली समजतात, तर ताबडतोब प्रत्युत्तर देतात. आम्ही काय केलं, पाणी बंद केलं असं सांगितलं. पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी बंधारे बांधावे लागतील, मोठे धरणं बांधावे लागतील, अवाढव्य काम, आणि वीस वर्षांनी ते धरणं पूर्ण झाल्यावर ते पाणी बंद होतं. आम्ही काय केलं, पाकिस्तानची सत्तावीस युट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची सत्तावीस युट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशा करता केलं तुम्ही? हा काय ह्याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणावर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे, संजय शर्मा त्याचे संपादक आहे.